हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचा लोकार्पण सोहळा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, त्याचबरोबर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगनराव भुजबळ यांच्या हस्ते पार पडलाय. या कार्यक्रमासाठी राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरही उपस्थित होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचा भरवीर ते इगतपुरी दरम्यानचा हा तिसरा टप्पा असून सकाळी 11 वाजता इगतपुरी पथकर प्लाझा, मौजे नांदगाव सदो, तालुका इगतपुरी येथे मान्यवरांच्या हस्ते कोनशिला अनावरण समारंभ पार पडलाय. तिसऱ्या टप्प्यात नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील 24.872 किलोमीटर लांबी एकूण 16 गावातून जात असून पॅकेज 13 अंतर्गत 23.251 किलोमीटर, पॅकेज 14 अंतर्गत 1.621 किलोमीटर लांबीचा समावेश आहे. या टप्प्यात पॅकेज 13 अंतर्गत एक व्हायाडक्ट्स अर्थात 200 मीटर लांबी, दारणा नदीवरील एक मोठा पूल, 8 छोटे पूल, वाहनांसाठी 5 भुयारी मार्ग, हलक्या वाहनांसाठी 8 भुयारी मार्ग, 9 ओव्हरपास, पथकर प्लाझावरील 4 इंटरचेंज, 14 टोल बूथ, 2 वेब्रिज, 1 tunnel, 275 metre, 27 box culvert, 27 utility ducts व पॅकेज 14 अंतर्गत 1 व्हायाडक्ट्स अर्थात 910 मीटर लांबी आदी सुविधांचा समावेश आहे. प्रकल्पाच्या या तिसऱ्या टप्प्याचा खर्च रुपये 1078 कोटी असून टप्प्याच्या लोकार्पणामुळे 701 किलोमीटरपैकी एकूण 625 किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्ग वाहतुकीला उपलब्ध करून देण्यात आलाय. समृद्धी महामार्गाच्या उर्वरित मार्गाचं इगतपुरी ते आमने काम हे प्रगतीपथावर आहे. इगतपुरी इंटरचेंजचा वापर करून ठाणे, मुंबई परिसरातून शिर्डी येथे जाणाऱ्या भाविकांचा प्रवास आता सुलभ आणि जलद होणार आहे. भाविकांना आता एका तासात शिर्डी येथे पोहोचता येणार आहे. याशिवाय शिर्डी, अहमदनगर व नाशिक जिल्ह्यातील सिन्नर व इगतपुरी परिसरातील शेतकऱ्यांना शेतीमालाच्या वाहतुकीसाठी मुंबई महानगर प्रदेशात येणं जाणं हे सुखकर होणार आहे. तसंच कमी कालावधीत आपला माल हा आता मार्केटपर्यंत पोहोचवता येणार आहे. इगतपुरी तालुक्यातील मौजे नांदगाव सदो येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचा लोकार्पण सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. Star 24 Fast News लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी.